माझ्या शेतातील आंबे खाल्ल्याने अनेकांना मुले झाली असे वक्तव्य करून वादाची राळ उडविणारे शिवप्रतिष्ठानाचे अध्यक्ष संभाजी भिडे यांना आरोग्य विभागाच्या आदेशानुसार नाशिक महानगरपालिकेने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. भिडे यांच्या विरोधातील कारवाईसंदर्भात ही नोटीस असली तरी ती आंब्याची झाडे किती आणि कुठे आहेत, तुम्ही दिलेले आंबे खाल्ल्याने ज्या दाम्पत्यांना मुलगे झाली त्यांची नावे व पत्ते द्यावेत असे त्यात म्हटले आहे. सात दिवसांच्या आत भिडे यांना त्यांच्या या वादग्रस्त वक्तव्याबद्दल खुलासा करण्यास सांगण्यात आले आहे. bhima koregaon प्रकरणात वादग्रस्त ठरलेले संभाजी भिडे यांनी नाशिक येथील एका सभेत बोलताना माझ्या शेतातील आंबे खाल्ल्याने मुले झाल्याचे वक्तव्य करून खळबळ उडविली. त्यांच्या या वक्तव्यावर विविध सामाजिक संघटनांनी टीकेची झोड उठविली. ज्यांना मुलगा हवा त्यांना मुलगाच होईल असेही विधान त्यांनी केल्यामुळे गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व निदान तंत्र लिंग निवडीस प्रतिबंधक कायद्याचा भंग झाला असून त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. याच कायद्यातील कलम अठ्ठावीस एक अ व अठ्ठावीस एक ब चा आधार घेऊन सामाजिक कार्यकर्ते गणेश बोऱ्हाडे यांनी आरोग्य विभागाच्या अतिरिक्त संचालकाकडे तशी तक्रार करून भिडे यांच्या विरोधात न्यायालयात गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने अठरा जूनला भिडे यांना कारणे दाखवा नोटीस दिली आहे. त्यात भिडे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे गर्भलिंग प्रतिबंधक कायद्याचे उल्लंघन झाल्याचे स्पष्टपणे म्हटले आहे. संभाजी भिडे यांना तुमच्या वक्तव्याचा खुलासा करावा असे नोटिशीत म्हटले आहे. त्याचबरोबर आपण नाशिक येथील जाहीर सभेत उल्लेख केलेले आंब्याची झाडे किती व कुठे आहेत, तसेच ज्या दाम्पत्यांना आपण सदर झाडाचे आंबे खायला दिल्याने मुलगा झाला त्यांची नावे व पत्ते याबाबत सविस्तर माहिती देण्यास त्यांना सांगण्यात आले आहे. वरील तीन बाबींचा सात दिवसांच्या आत खुलासा करावा, अन्यथा आपल्या विरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल असे या नोटिशीत नमूद करण्यात आले आहे. काय आहे नक्की प्रकरण? नाशिक येथे दहा जून दोन हजार अठरा रोजी एका जाहीर सभेत संभाजी भिडे यांनी माझ्या शेतातील आंबे एकशे ऐंशी पेक्षा जास्त लोकांना खायला दिले, त्यापैकी एकशे पन्नास जणांना मुले झाली, ज्यांना मुलगा हवा त्यांना मुलगाच होईल असे विधान केले. या संदर्भात समाज माध्यमांमधून तसेच विविध सामाजिक संघटनांकडून करण्यात येणारी टीका आणि सामाजिक कार्यकर्ते गणेश बोऱ्हाडे यांच्या कायदेशीर नोटिसीची दखल घेऊन अतिरिक्त संचालकांनी नाशिक महानगरपालिकेला पत्र पाठवून भिडे यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई सुरू करून त्यासंबंधीचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. P C M C news report.